नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर खाद्यतेलांच्या किमतीत मोठी घसरण, 15 लिटर तेलाच्या डब्याचे आजचे नवीन दर काय आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता खाद्यतेलाच्या किमतीत मोठी घसरण कशा पद्धतीने झालेला आहे व 15 लिटर तेलाच्या डब्याचे आजचे नवीन दर काय असणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, खाद्यतेलाच्या किमतीत मोठी घसरण, 15 लिटर तेलाच्या डब्याचे आजचे नवीन दर. खाद्यतेल म्हणजे असे तेल जे खाद्यपदार्थ बनवण्यासाठी वापरले जाते. हे तेल विविध वनस्पतीच्या बियापासून, फळापासून किंवा वनस्पतीच्या इतर भागापासून काढले जाते. आपल्या भारतात आणि जगभरात अनेक प्रकारचे खाद्यतेल वापरले जाते आणि प्रत्येक तेलाची स्वतःची चव, गुणधर्म आणि आरोग्यविषयक फायदे असतात. बघा, सोयाबीन तेल सुमारे 130 प्रति किलो, शेंगदाणा तेल सुमारे 185 प्रति किलो आणि सूर्यफूल तेल सुमारे 130 प्रति किलो. हे झालं तेलाचे एकूणच रेट. बघा, प्रमुख खाद्यतेलाचे प्रकार काय आहेत. पहिला आहे शेंगदाणा तेल. हे तेल शेंगदाण्यापासून काढले जाते. याला गोड किंवा किंचित दाट चव असते आणि हे तेल तळण्यासाठी आणि भारतीय खाद्यपदार्थांसाठी लोकप्रिय आहे. यामध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स म्हणजे भरपूर प्रमाणात असतात, जे हृदयासाठी चांगले मानले जातात. दुसरं आहे सूर्यफूल तेल. बघा काय सांगतोय आपण, हे सूर्यफुलाच्या बियापासून तयार होते. हे तेल हलके आणि चवीला तटस्थ असते, त्यामुळे ते इतर पदार्थांची चव बदलत नाही. यामध्ये व्हिटॅमिन ई या मोठ्या प्रमाणात असते आणि तळण्यासाठी आणि भाज्या शिजवण्यासाठी याचा देखील वापर केला जातो. तिसरा आहे सोयाबीन तेल. बघा, हे सोयाबीनच्या बियापासून काढले जाते. यामध्ये ओमेगा 3 आणि ओमेगा 6 फॅटी ॲसिडचे प्रमाण या ठिकाणी चांगले असते. हे एक स्वस्त आणि बहुउपयोगी तेल आहे जे अनेक खाद्यपदार्थांमध्ये वापरले जाते. चौथा आहे खोबरे तेल. हे नारळाच्या खोबऱ्यापासून मिळते. दक्षिण भारतात याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. यामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स म्हणजे जास्त असतात, परंतु यातील लॉरिक ॲसिड आरोग्यासाठी फायदेशीर या ठिकाणी मानले जाते. हे तेल देखील म्हणजे खोबरे तेल देखील उष्णतेमध्ये स्थिर राहते. त्यानंतर पाचवा आहे मोहरीचे तेल. हे मोहरीच्या बियापासून काढले जाते आणि याचा वापर प्रामुख्याने उत्तर आणि पूर्व भारतात होतो. याला एक विशिष्ट तिखट आणि तीव्र वास असतो.
हे तेल रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि हृदयासाठी देखील चांगले असते असे देखील मानले जाते. त्यानंतर तेल निवडताना कोणती काळजी घ्यावी? बघा, उत्पादन पद्धत रिफाईंड आणि कोल्ड प्रेस्ड असे दोन मुख्य प्रकार आहेत. कोल्ड प्रेस्ड तेल कमी उष्णतेवर काढले जाते, त्यामुळे त्यातले नैसर्गिक पोषक तत्वे टिकून राहतात आणि रिफाईंड तेल हे विविध प्रक्रियांद्वारे शुद्ध केले जाते. दुसरं आहे आरोग्यविषयक फायदे. प्रत्येक तेलाचे वेगवेगळे फायदे आहेत. तुमच्या आरोग्याच्या गरजानुसार योग्य तेल निवडावे. उदाहरणार्थ हृदयासाठी मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स असलेले तेल चांगले असते. बघा, प्रत्येक व्यक्तीच्या शरीराची गरज वेगळी असते, त्यामुळे योग्य तेलाची निवड करणे हे देखील महत्त्वाचे आहे. संतुलित आणि योग्य प्रमाणात तेलाचा वापर केल्यास आरोग्य या ठिकाणी चांगले राहते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे रेट काय आहे, म्हणजे एकूणच प्रमुख खाद्यतेलाचे प्रकार काय आहेत व तसेच या ठिकाणी तेल निवडताना कोणती काळजी घ्यावी आणि एकूणच आजचे हे नवीन दर काय असणार आहेत, खाद्यतेलाच्या किमतीत झालेली ही घसरण काय आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.